नमस्कार, कल्याणी क्रिएशन या यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही आज फ्रॉकचा लुक बघू शकता, खूप सुंदर असा इथे आपला हा फ्रॉक तयार झालेला आहे. याचीच मी तुम्हाला कटिंग व स्टिचिंग अगदी व्यवस्थित व सविस्तरपणे सांगणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा. खरं तर हा फ्रॉक घातल्यानंतर तिला खूप सुंदर दिसत होता, पण तिने जास्त तिला फ्रॉक आवडत नाही, तर तिने व्हिडिओ काढू दिला नाही. म्हटलं तिच्या रडण्यापेक्षा आपल्याला व्हिडिओ हा महत्त्वाचा नाही, म्हणून मी काढून टाकलेला आहे. तर चला असो, तर मी तुम्हाला याची कटिंग आणि स्टिचिंग दाखवते. बघा, हा 4 फोल्डमध्ये मी इथे कापड घेतलेला आहे, जो की माझा जो काही कुर्ती होती ना त्यातला हे फॅब्रिक उरलेलं होतं, त्यातूनच मी हा छोटासा कपडा घेतलेला आहे. आता बघा, हा 4 फोल्डमध्ये आहे, जी बंद बाजू आहे ना त्या साईडकडून घेतलेला आहे. बघा, गळा घेतलेला आहे 2 इंच आणि समोरच्या गळ्याची उंची घेतलेली आहे बघा मी 3.5 इंच. ठीक आहे, परत एकदा चेक करायचं आहे खालच्या साईडने, जिथं 4.5 इंच उंची आले आहे तिथे 2 इंच आहे का ते. तर ठीक आहे, आपण हा गळा व्यवस्थित स्केलने जोडून घेऊयात. आता बघा, आणि जो काय आपला गळ्याचा आकार आहे ना ते इथे आपल्याला देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला हवा तसा आकार तुम्ही इथे देऊ शकता, गोलाकार, चौकोनी जसा हवा आहे तसा. तर मी इथे थोडासा व्ही आकारामध्ये, व्ही पण आकार नाही पण थोडासा व्ही टाईप केलेला आहे. तर बघा, शोल्डर घेतलेला होतं मी 4.5 इंच आणि गोलाकार देऊन घेतलेला आहे. असं काही नाही, लहान मुलींना 1 इंच 1.5 इंच वगैरे असं कमी जास्त काही नसतं. मी डायरेक्टली मुंड्याला आकार दिलेला आहे. आता बघा, पाठीमागच्या आणि शोल्डर घेतलेला आहे, लक्षात ठेवा, शोल्डर घेतलेला आहे 2.5 इंच. पाठीमागचा भागसुद्धा मी सेम तसंच केलेला आहे. पाठीमागच्या भागाची उंची घेतलेली आहे मी 3 इंच. ठीक आहे, शिलाई मार्जिन सहित. आता बघा, खालच्या घेरसाठी जो काय आपला कमरेचा भाग आहे ना त्याच्या आपल्याला 3-4 पट इथे काय करायचं आहे, कपडा एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर बघा, इथे चेस्ट होती 24 इंच, तर त्याचा चौथा भाग आला होता बघा 6 इंच आणि 2 इंच मी एक्स्ट्रा घेतलं होतं, किती झालं होतं ते 8 इंच. ठीक आहे, आणि कमर होती बघा इथे 6 इंच, शिलाई मार्जिन पकडून 7 इंच. ठीक आहे, एवढं घेतलं होतं. आता मी जो काही समोरचा भाग आहे आपला गळ्याचा त्याला मी व्यवस्थित ज्या काय आपण तिरकस पट्ट्या कट केलेल्या आहेत ना ती मी इथे लावून घेणार आहे. 2 इंच सॉरी 2 लाईन सोडत आपल्याला ही काही पट्टी आहे ना जी लावून घ्यायची आहे आणि याला आतल्या बाजूने छोटे छोटे कट्स द्यायचे आहेत, म्हणजे जेणेकरून ती व्यवस्थित पलटी होईल. आणि पलटी केल्यानंतर व्यवस्थित आपल्याला वरच्या साईडने दाबटीप देऊन घ्यायची आहे. बघा, आतल्या बाजूने फोल्ड करत आपल्याला व्यवस्थित दाबटीप देऊन घ्यायची आहे. एक सेम ह्याच पद्धतीने आपल्याला पाठीमागचा भागसुद्धा कट करायचा आहे.
म्हणजे पट्टी लावून घ्यायची आहे. ठीक आहे, तर बघा पाठीमागच्या भागाला सुद्धा आपल्याला सेम तशीच लावून घ्यायची आहे. तर मी इथे घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, पाठीमागच्या भागासाठी आपल्याला जी काही बटन लावण्यासाठी पट्टी पाहिजे आहे ना त्याला ती करायची आहे. तर बघा मी इथे एक चौकोनी आकारामध्ये एक छोटासा फॅब्रिकचा तुकडा कट करून घेतलेला आहे आणि त्याला दोन लाईन बॉक्स टाईप थोडंसं शिलाई देऊन आतल्या बाजूने फोल्ड केलेलं आहे आणि वरती दाब देऊन घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही अगदी व्यवस्थित फिनिशिंग सहित इथे आपला हा पाठीमागचा भाग तयार झालेला आहे. याला आपण बटन नंतर लावून घेऊयात. आतल्या बाजूने सुद्धा मी हे फोल्ड करून त्याच्यावरती एक शिलाई देणार आहे. इथे बघा आपले दोन्ही पार्ट इथे आपले तयार झालेले आहेत. आता खालच्या घेरसाठी काय करायचं आहे आपल्याला, असा खालच्या साईडकडून आपण आता सुद्धा शिलाई मारून घेऊ शकतो, पण आपण फ्रॉक पूर्ण स्टिचिंग झालं ना नंतर करून घेऊयात. तर सगळ्यात पहिले 2 इंच आपल्याला इथे शिलाई मार्जिन काय करायचं आहे, एक्स्ट्राचं सोडायचं आहे. 2 इंच सोडल्यानंतरच आपल्याला तिथून प्लेट्स टाकायला सुरुवात करायची आहे. तर ठीक आहे, ज्या काही आपल्या प्लेट्स पडणार आहेत ना ते इथे टाकून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवे तशा प्लेट्स इथे टाकून घेऊ शकता तुम्ही, अगदी छोट्या छोट्यासुद्धा. दोन्ही फॅब्रिक आपल्याला असेच प्लेट्स टाकून घ्यायचे आहेत दोन्ही भागांना सुद्धा. ठीक आहे, आता जो काय आपला खालचा भाग आहे ना फ्रॉकचा घेर, तो आपण वरच्या साईडला व्यवस्थित जोडून घेऊया. दोन्ही भाग व्यवस्थित जोडून घ्यायचे आहेत. आता दोन्ही भाग व्यवस्थित जोडल्यानंतर आपल्याला हा एकमेकावरती ठेवून शोल्डर जॉईन करून घ्यायचा आहे. इथे बघा आता शोल्डर जॉईन केल्यानंतर आपला फ्रॉक ओपन करायचा आहे आणि याला ना आपण आता स्लीव तयार करून घेऊयात. ठीक आहे, तर याची स्लीव ना इलॅस्टिक स्लीव आहे. तर याचं काही मेजरमेंट वगैरे मी घेतलेलं नव्हतं, डायरेक्टली पट्ट्या आयत आकारामध्ये पट्ट्या घेतलेल्या होत्या डायरेक्टली, बघू शकता तुम्ही इथे. आणि काय केलेलं आहे मी आता सहज म्हणजे 1.5 ते 2 इंच आतमध्ये फोल्ड करत त्याच्यावरती एक शिलाई मारून घेतलेली आहे आतल्या बाजूनी. आता जिथून आपली ही शिलाई मारलेली आहे का तिथूनच आपल्याला इलॅस्टिक जॉईन करायचं आहे, म्हणजे जेवढे आपली पट्टी आहे ना त्याचा अर्धच आपल्याला इलॅस्टिक इथे घ्यायचं आहे. ठीक आहे, व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे, इलॅस्टिक पकडायचं आहे आपल्याला, खेचत खेचत आपल्याला ही शिलाई मारून घ्यायची आहे.
तर बघा असं काय आपल्या इथे बाहीचा लुक तयार होईल. तर जो काही आपला बाहीचा आकार आहे ना तो मी इथे देऊन घेणार आहे. तर बघा सरळच देऊन घेतलेला आहे मी. लहान मुलींचं असं काही एवढं नसतं, त्यांना परफेक्ट बसतं, 2 वर्षांच्या मुलींसाठी एवढं काही नाही. तर बघा हे मी शोल्डर व्यवस्थित करून घेते आणि जी काही आपली बाही आपण कट केलेली आहे ना ती सेंटरवरूनच लावायला सुरुवात करायची आहे. ठीक आहे, आता मी हे दोन्ही भागांना काय करते, स्लीव जोडून घेणार आहे. दोन्ही साईडने दोन दोन शिलाई इथे मारून घ्यायच्या आहेत आपल्याला. आता बघा स्लीव जोडल्यानंतर इथे मी कमरेच्या साईडला नॉट तयार केलेले आहे फॅब्रिकचे. जे काही फॅब्रिकला मॅच होईल ना ती इथे लेस मी यूज केलेली आहे. लटकन टाईप इथे थोडंसं करून घेतलेलं आहे. रेडीमेडच नॉट इथे मी यूज केलेले आहे. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही फॅब्रिकचे सुद्धा यूज करू शकता. आता बघा जी काय आपली फ्रॉकची फिटिंग आहे ना ती टाकायची आहे. फिटिंग टाकता टाकता कमरेच्या साईडकडून आपल्याला ते नॉट आतमध्ये टाकून टीप मारून द्यायची आहे. ठीक आहे, एक टीप मारल्यानंतर लगेच आपल्याला दुसरीसुद्धा इथे टीप मारून घ्यायची आहे. दोन्ही साईडकडून आपल्याला या टिपा मारून घ्यायच्या आहेत फिटिंगच्या. दोन्ही नॉड इथे आपण जोडून घेऊया. आता बघा ह्या दोन्ही टिपा मारल्यानंतर दोन्ही जॉईंट झाले ना भाग आपल्याला काय करायचा आहे, आता जो काय आपला खालचा पार्ट आहे ना फ्रॉकचा, आतल्या बाजूने आपल्याला अर्धा अर्धा किंवा पाऊण इंच फोल्ड करत आपल्याला त्याच्यावरती एक दाब टीप देऊन घ्यायची आहे. शक्यतो पूर्ण फ्रॉक तयार झाल्यानंतरच सहसा हे कपडा ना फोल्ड करत जा, कारण ते दिसायला सुद्धा छान दिसतं. आणि आपलं जो काही फ्रॉकचा कपडा आहे ना एकसारखा सुद्धा राऊंड येतो खाली.
व्हिडिओ थोडासा फास्ट झाला आहे, तुम्हाला जर काही कळालं नसेल तर तुम्ही मला कमेंटद्वारे नक्कीच विचारू शकता. इथे बघा पाठीमागच्या भागासाठी मी इथे एक बटन लावून घेतलेलं आहे आणि मी हे सुईनेच लावून घेणार आहे. दुसऱ्या साईडने आपण इलॅस्टिक लावून घेऊयात, अगदी छोटंसं, ते सुद्धा मी सुईने जॉईन करणार आहे. बघा पाठीमागच्या भागाला इथे नॉट घेतले, हवं तसं आपल्याला इथे फिटिंग करू शकतो. चला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.